तर सध्या खटाखट खटाखट या शब्दाची भलतीच चलती आहे. म्हणजे राहुल गांधी यांनी म्हटलं की काँग्रेस सरकार आलं की महिलांच्या खात्यावर दरमहा 8,500 रुपये आम्ही खटाखट जमा करू. मग तो खटाखट शब्द प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जशाच तसा उचलला आणि नेहमीप्रमाणे आपल्या शैलीत राहुल गांधींवर खटाखट टीका सुरू केली. आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले म्हणजे त्यांचे भक्त थोडेच मागे राहणार, ते तर त्यांचे एक घर पुढे असतात. मग अमेठीच्या एका प्रचारसभेत भाजप उमेदवार स्मृती इराणी यांनी या खटाखट शब्दाची खिल्ली उडवणं सुरू केलं. तर मित्रांनो, मी पंडित गायकवाड आणि ACT 20 आज आपण याच विषयाच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपण पाहत असतो की कोंबडीला दाणे टाकले की ती त्या दाणे टाकणाऱ्याच्या मागे चालत राहते. हाच अनुभव इतरही काही प्राण्यांवरून पाहता येईल. मला वाटतंय सध्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची अवस्था ही दाणा टाकणाऱ्याच्या मागे मागे पळणाऱ्या त्या कोंबडीसारखीच किंवा अशाच त्या प्राण्यांसारखी झालेली आहे. कारण या निवडणुकीच्या प्रचारात मोदींनी त्यांचा स्वतःचा असा कुठलाही मुद्दा मांडल्याचं दिसत नाही. तर ते वाट पाहतात की इंडिया आघाडीचे लोक काय बोलतात आणि ते काही बोलले की मग त्यावरून ते आपला मुद्दा बनवतात. हे यापूर्वी आपण अनेकदा पाहिले आणि काही वेळा त्याचा मोदींना चांगलाच फायदाही झाला होता. पण 2024च्या निवडणुकीत अगदी सुरुवातीपासून असं दिसतंय की विरोधकांच्या एखाद्या वक्तव्याची वाट पाहत नरेंद्र मोदी असावेत आणि नंतर ते बोलतात. कारण भाजपचा जाहीरनामा काय आहे, त्यात लोकांना काय मिळणार आहे, लोकांच्या ते किती फायद्याचे आहे हे सांगताना मोदी कधीच दिसले नाहीत, तर ते काँग्रेसच्या जाहीरनाम्याचा वारंवार उल्लेख करतात. बरं, मोदी त्यांच्या एक दोन भाषणात जाहीरनाम्याव्यतिरिक्त इतर गोष्टींवर बोलले, म्हणजे अगदी 2047 पर्यंत देशाला एका वेगळ्या उंचीवर नेता येईल हे आमचं स्वप्न आहे वगैरे वगैरे. आणि जाहीरनाम्यात नसलेल्या या गोष्टीबाबत आपण म्हणजे आपल्याला काही देणं लागत नाही हे तो एक जुमला असतो असं मोदींची पाठराखण करताना अमित शहाच म्हणाले होते, हे आपण मागे 15 लाखाच्या प्रकरणात पाहिलं आहे. त्यामुळे 2047ला भाजप काय करेल किंवा त्यांचं काय विजन आहे यावर सध्या विचार न केलेलाच बरा. पण काँग्रेसच्या जाहीरनाम्यावरती ते सातत्याने बोलतात, अर्थात नकारात्मक किंवा मुस्लिम लीग मुघल अशी उपमा देऊन बोलतात. तर त्यांचा हेतू स्पष्ट आहे की त्यांना आपल्या कामावर विश्वास नसल्याने शेवटी हिंदू मुसलमान यावरच आपलं भागणार आहे असं त्यांना वाटते. मी याआधी एक दोन व्हिडिओत म्हटले की या आधीच्या म्हणजे 2014 आणि 19च्या निवडणुकांपेक्षा ही निवडणूक जरा वेगळीच आहे. या निवडणुकीत असेच वाटते की इंडिया आघाडीने मोदींसाठी ट्रॅप लावला आणि ते त्या ट्रॅपमध्ये अलगद अडकतात.
या निवडणुकीत अगदी पहिल्यापासून इंडिया आघाडीची जी यंग ब्रिगेड आहे ती आक्रमक झालेली आपल्याला दिसली. आणि आताच उदाहरण घ्या ना, राहुल यांनी खटाखट शब्द वापरला आणि त्यात नरेंद्र मोदी हे लगेच अडकून पडले. भाजप आणि प्रधानमंत्री मोदी हे इतके हतबल झाल्याचे आणि विरोधकांच्या जाळ्यात अलगद अडकत चालल्याचे आपल्याला दिसतंय आणि हे यापूर्वी कधी दिसलं नाही. राहुल गांधी, तेजस्वी यादव, अखिलेश यादव, प्रियंका गांधी हे मोदींना जणू काही जेरीस आणत आहेत हे आपण पाहत आहोत. आता पाचव्या टप्प्यात मतदान संपलंय आणि जेमतेम 100 जागांवर मतदान होणे बाकी आहे, पण अजूनही मोदींना विरोधकांवर जोरदार किंवा जोरकसपणे हल्ला करताच आलेला नाही असं दिसतंय. या उलट इंडिया आघाडीने मोदींना सुरुवातीपासूनच घेरलेलं आहे. नरेंद्र मोदी केवळ 22 उद्योजकांसाठीच काम करतात, त्यांनी अदानीला देश विकला, सगळी संपत्ती अडाणी अंबानीला दिली असा आरोप राहुल गांधी सातत्याने सुरुवातीपासून करत आहेत. पण त्यांच्यावर टीका करायची म्हणून मोदींनी अगदी तर्कहीन वक्तव्य केल्याचं आपण पाहिले आणि त्यामुळे त्यांचं स्वतःचं हसू झालं. ते म्हणाले होते की राहुल गांधी आता अडाणीचं किंवा अंबानीचं नाव घेत नाहीत, कारण त्यांना टेम्पो भरभरून नोटा मिळाल्या असाव्यात. पण हे वक्तव्य त्यांच्याच अंगलट आलं आणि राहुल गांधींनी त्यांना लक्ष्य करीत काळ्या पैशांचा टेम्पो पकडण्यासाठी आता मोदी ईडी सीबीआयला अदानीच्या घरी कधी पाठवणार आहेत असा त्यांनी प्रश्न केला. मोदींना त्यावर राहुल गांधींचा मुकाबला करता आला नाही आणि यावर भाजपमधूनही कोणी बोललं नाही, कारण मोदी कोणाला बोलूही देत नाहीत. म्हणून एकूणच सध्या एनडीएचा म्हणजे आपण बघितलं तर यावेळी नरेंद्र मोदींच्या मदतीला कुठला पक्ष, त्यांचा नेता कोणीही येताना दिसत नाही, कारण मोदी स्वतः कुणाची सोबत घ्यायला तयार नाहीत. स्वतःच स्वतःचं मोदी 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 करायचं, मोदीने ये किया, मोदीने वो किया, मोदी ये करेगा असं म्हणत राहायचं हा एकमेव उद्देश मोदी यांचा असावा. पण यातून सध्या मोदींची जास्त दमछाक होताना दिसत आहे. ते एकदा दोनदा नव्हे तर मागील 3-4 टप्प्याच्या निवडणुकांच्या प्रचाराच्या वेळी 7 ते 8 वेळा आपण पाहिले प्रधानमंत्री स्वतःच अलगद विरोधकांच्या जाळ्यात जाऊन फसतात. तुम्हाला आठवत असेल, मागे एकदा राष्ट्रीय जनता दलाचे तेजस्वी यादव यांनी तळलेली मच्छी दाखवत मोदींना ट्रॅप केलं होतं आणि मोदींनी लगेच तो मुद्दा उचलला. पण नंतर काय झालं, ते पूर्णपणे फसले. अखिलेश यादव अनेकदा मोदींना घेरतात, त्याचे उत्तर मोदीकडे नसते, त्यामुळे मग ते फक्त शहजादे शहजादे असं म्हणत राहतात. राहुल गांधी आणि अखिलेश यांना शहजादे म्हणण्यावरून प्रियंका गांधी यांनी मोदींची चांगलीच धुलाई केली होती. स्वतःच राजासारखे शहनशासारखे वावरतात, अंगाला साधी धूळही लागू देत नाहीत, त्यांचे केस नेहमीच नीटनेटके असतात आणि ते म्हणजे लोकात फिरणाऱ्यांना, लोकात मिसळणाऱ्या राहुल गांधींना शहजादे म्हणतात असा घणाघात प्रियंका गांधी यांनी मोदीवर केला, त्यालाही उत्तर देता आलं नाही. आणि दुसरीकडे राहुल गांधी मात्र अनेकदा मोदींना अडकवण्यासाठीच मुद्दामहून एखादं वाक्य बोलतात की काय असं कायम वाटतंय.
त्यांनी जातीनिहाय जनगणनावर भर दिला. प्रत्येकाचा इकॉनॉमिक एक्सरे काढू आणि गरिबांना श्रीमंताच्या बरोबरीने आणण्याचा प्रयत्न करू असं म्हटल्यावर लगेच नरेंद्र मोदी यांनी हिंदू मुस्लिम करीत आता तुमचे धन संपत्ती काँग्रेस हिसकावून घेईल असा अपप्रचार सुरू केला. काँग्रेसच्या जाहीरनाम्यावरून त्यांनी राहुल गांधींना घेरण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो काँग्रेसनेही तितक्या जोरकसपणे हाणून पाडला. जाती जनगणनेवरून मोदी लोकांना बहकवण्याचा प्रयत्न करीत आहेत, पण लोकही आता इतके मूर्ख किंवा अडाणी राहिलेले नाहीत. काँग्रेसने देशात 50-55 वर्ष राज्य केलं, पण कधी कोणाची संपत्ती हिसकावल्याचं दिसत नाही. उलट नोटबंदीच्या काळात मोदींनी लोकांना त्यांचाच पैसा बदलून मिळवण्यासाठी रांगेत उभं केलं आणि त्यात काही लोकांचा बळीही घेतला. हे काँग्रेसने लोकांच्या लक्षात आणून दिलंय. राहुल गांधींच्या एक्सरे शब्दाला धरून मोदी म्हणाले, तुमची संपत्ती काँग्रेस मुसलमानांना देईल, म्हणजे ज्यांना 4-5 मुलं होतात त्यांना देऊन टाकेल. मागे काँग्रेसचे नेते सॅम पित्रोदा यांनी तिकडे म्हणजे अमेरिकेत विरासत टॅक्स असल्याचे म्हटल्यावर मोदींनी लगेच तुमची मालमत्ता काँग्रेस लुटून घेणार आहे असं म्हणत लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे प्रधानमंत्री हे काँग्रेस किंवा इतर विरोधकांनी केलेल्या वक्तव्यावरच बोलतात. भाजपचा अजेंडा काय ते लोकांना कधी कधी सांगत नाहीत. तुमची 2 घरं असतील तर एक घर जप्त होईल, अगदी 2 म्हशी असल्यास त्यातील एक म्हस म्हणजे म्हैस लोकांना वाटल्या जाईल, प्रत्येक वस्तू हिसकावली जाईल, अशी खोटी भीती हिंदू मतदारांना त्यांनी घातली आहे. पण लोकांना त्यावरही काडीचा विश्वास बसलेला नाही, कारण असं कुठे कधी झालंय का? हिंदू मतदारही आता मोदींच्या या भाषणांना म्हणजे बोर झालेत असं त्यांनी हा दिसतंय. सॅम पित्रोदा यांचे एका विदेशी वृत्तवाहिनीवरील संभाषण समोर आल्यावर नरेंद्र मोदींनी लगेच भाई और बहनों, अब ये लोग हमको चमड़ी के रंग से गाली देने लगे हैं. मला कितीही शिव्या द्या, पण माझ्या देशाच्या लोकांना त्यांच्या रंगावरून शिवी देणं मी खपवून घेणार नाही, अशा एखाद्या सिनेमाला शोभेल असा एक भरधास डायलॉग मोदींनी तेव्हा मारला होता. चमडी या शब्दावर जोर देत मोदींनी आपले भाषण म्हणजे पूर्ण भाषण केलं होतं आणि त्यांचा तो त्वेष पाहून तेव्हा अनेकांना असंही वाटलं असावं, म्हणजे गमतीने म्हणतो की मोदीजी आता एखाद्या मिसाईल बाहेर काढून सॅम पित्रोदाच्या दिशेने सोडतात की काय असं वाटलं होतं. म्हणजे काँग्रेसने तेव्हा थोडी घाईच केली पित्रोदांचा राजीनामा घेण्याची, पण ते असे काय बोलले होते पित्रोदा, त्यांनी इतकंच म्हटलं होतं की भारत देश भौगोलिकदृष्ट्या इतका विशाल आहे की उत्तरेत गोरे तर दक्षिणेत काळे लोक राहतात, उत्तर पूर्वेकडे बसक्या नाकाचे अर्थात चीनी लोकांसारखे दिसणारे लोक राहतात. बरं, यात गैर वाटण्यासारखं काय आहे? आपण मागे पाहिले दिल्लीत नॉर्थ ईस्टच्या काही विद्यार्थ्यांना अनेकदा तुम चीनी हो असे म्हणत हिंदुत्ववादी अंधभक्त टोळके मारतात, त्याचे व्हिडिओही बऱ्याचदा समोर आलेत. पण आपल्याच देशाच्या नागरिकांना मारणाऱ्या लोकांना हे काहीच करीत नाहीत, पण कोणी वस्तुस्थिती सांगत असेल तर मात्र असे कांगावे करतात.
बरं, हा विषय आता जुना झालाय, पण पित्रोदा यांचा एकंदरीत उद्देश हा होता की आमच्या देशात रंग, भाषा, आहार, विहारावरून कितीही भिन्नता असली तरी आम्ही म्हणजे काँग्रेस या देशाला एकाच प्रेमाच्या, भाईचाऱ्याच्या, सद्भावनेच्या धाग्यात जोडून ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न करतो. पण भारतीय जनता पक्ष आणि देशाच्या या विविधतेचा वापर तोडाफोडा आणि राज्य करा या नीतीशी जोडतो. सॅम पित्रोदा यांची संपूर्ण मुलाखत यूट्यूबवर उपलब्ध आहे, ती आपण पाहू शकता. पण नेहमीच्या सारखाच मोदींनी या वक्तव्याचा विपर्यास करून काँग्रेसलाच आरोपीच्या पिंजऱ्यात अडकवण्याचा प्रयत्न केला होता आणि ऐन निवडणुकीत कुठलीही म्हणजे रिस्क नको किंवा काही गडबड नको म्हणून सॅम पित्रोदांचा राजीनामा तात्काळ घेण्यात आला, ही बाब वेगळी असो. पण सध्याच्या निवडणूक प्रचारात मोदींना मात्र कुठलाही असा चांगला मुद्दा सापडला नाही, हे 5 चरणाची निवडणूक संपल्यावर दिसतंय आणि अजून जे 2 चरण बाकी आहेत आणि प्राथमिक अंदाजावरून तरी सध्या इंडिया आघाडीला अच्छे दिन येण्याचे संकेत मिळत आहेत. आता पाहूया 4 जूनला काय होते ते. पण पाकिस्तानच्या एका नेत्याने राहुल गांधीबद्दल काही चांगलं बोललं की लगेच मोदींना ते टोचतं. ते म्हणतात की अब शहजादे को पाकिस्तान के लोग भी प्यारे लगने लगे हैं. पण अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या बाजूने मोदींनी तेथील लोकांना मतदानाचे आवाहन केले होते, हे ते विसरून जातात. मग एखादा पाकिस्तानचा राजनेता म्हणत असेल तर मोदी जर मोदीपेक्षा राहुल बरा तर त्यावर इतकं आक्षेप घेण्याचं कारण काय? पण मोदींना आता पराभव समोर दिसत असावा म्हणून त्यांचे ताळतंत्र सुटत चाललेलं आहे असंच सध्या तरी दिसतंय. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना अवश्य शेअर करा, आमच्या ACT 20 चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.